नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. उद्याला संजय राठोड यांचा Digras शहरात भरगच्च दौरा. नेताजी चौक, कच्ची चौक येथे जाहीर सभा. उद्या दिनांक 16 नोव्हेंबर रोजी महायुतीचे उमेदवार संजय दुलीचंद राठोड यांचा Digras शहरात भरगच्च दौरा आहे. तर सायंकाळी शहरातील कच्ची चौक, नेताजी चौक येथे जाहीर सभा होणार आहे. कानोबा पेट्रोल पंपापासून सुरुवात होणाऱ्या या पथदौऱ्यामध्ये शास्त्रीनगर, अंबिकानगर, पटगिलवार लेआउट, गुरुराज चौक, रत्नेच्या गल्लीतून गुरुदेवनगर, तहसील चौक, जिजाऊ भवन, रामदेव बाबा मंदिर, आंबेडकर चौक, घंटी बाबा मंदिर, नेताजी चौक, कच्ची चौक, आर्णी पूल, आर्णी नाका, वाघ पैलवान गेटमधून जावेद पैलवान यांचे घर, कोथमिरे यांच्या घराजवळून फॉरेस्ट ऑफिस, कर्मामाई मंदिर, उतळेचे दुकान यांच्यापासून छत्तानी यांच्या घराजवळून उजवीकडे दुर्गामाता मंदिर, मल्लिकार्जुन मंदिर, होलटेकपुरा, डॉक्टर राठी यांच्या घरासमोरून नगरेश्वर चौक, हरसुलकर यांच्या घरासमोरून शंकर टॉकीज, शहीद भगतसिंग पुतळा, विजय देशमुख यांच्या घराजवळून गांधीनगर, अटल यांच्या दवाखान्यासमोरून श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक, मनोहर हॉटेल जवळून बाराबाई मोहल्ला चौक, नागोबा मंदिर समोरून मोहम्मद पैलवान यांच्या घरासमोरून विठ्ठल मंदिर, दुर्गामाता चौक, मुक्कावार यांच्या दुकानासमोरून डॉक्टर बंडेवार दवाखान्या समोरून फैज मेडिकल समोरून डॉक्टर आंबेडकर पुतळा, नेताजी चौक, कच्ची चौक येथे जाहीर सभा. वरील पथदौऱ्यात व जाहीर सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन महायुतीच्या घटक पक्षांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश शिराजसह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.